नमस्कार, मोबाईल डेअरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मोबाईल डेअरीमधील नवीन अनुदान या फीचरमध्ये फीचरबद्दल. तर हे फीचर चालू करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथे वरील दिलेल्या दोन क्रमांकावरती कॉल करायचा आहे आणि ते फीचर चालू करून घ्यायचं आहे. हे नंबर आहेत इथे तुम्ही बघू शकता सर्वात वरती बॅनरमध्ये. यानंतर आपण बघणार आहोत मोबाईल डेअरीमध्ये अनुदान हा ऑप्शन कसा वापरायचा. तर सर्वप्रथम आपल्याला दूध उत्पादक या ऑप्शनमध्ये यायचं आहे. एकदा तुम्ही हा ऑप्शन चालू केल्यानंतर आपल्याला दूध उत्पादक ऑप्शनमध्ये दोन नवीन फील्ड दिसतात. यामध्ये आधार नंबर आणि फार्मर I D. जर आपल्याला नवीन कस्टमर ॲड करायचा असेल तर आपण इथे एवढ्या डिटेल भरून आणि त्यांचा आधार नंबर आणि फार्मर I D भरून आपण हे सेव्ह करू शकता. आता मला कोणत्याही प्रकारचा नवीन कस्टमर ॲड करायचा नाही, त्यामुळे मी इथे करत नाही. यानंतर आपल्याला एक्झिस्टिंग कस्टमरसाठी ही माहिती भरायची असेल तर आपल्याला एक्झिस्टिंग कस्टमरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पेनाचं बटन दाबायचं आहे. त्यानंतर आता मी इथे आधार नंबर आणि फार्मर I D टाकू शकतो. तर मला इथे ही माहिती भरायची आहे आणि फक्त सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर माझी माहिती अपडेट होते. आता अशा प्रकारे मी आपल्या मोबाईल डेअरी से सेंटरमध्ये ही माहिती भरू शकतो. आता ही माहिती भरल्यानंतर तुम आपले जे दूध उत्पादक बांधव आहे यांच्याकडे जे आपण फार्मर ॲप दिलेलं आहे त्या ॲपमधून फार्मर स्वतः आपल्या दूध जनावरांची माहिती भरू शकतात. तर ती माहिती कशी भरायची हे आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी आता mobile dairy customer app open करत आहे. मोबाईल डेअरी कस्टमर ॲपमध्ये आल्यानंतर जेव्हा तुमचं हे फीचर ऑन असेल तिथे सगळ्या शेतकरी बांधवांना ह्या ॲपमध्ये जनावर हा ऑप्शन दिसेल. इन केस त्यांना हा ऑप्शन दिसत नसेल तर प्रोफाईलमध्ये जायचं आहे, साइन आउटवर क्लिक करायचं आहे, साऊंड साइन आउट करायचं आहे आणि परत एकदा लॉग इन करायचं आहे. हे केल्यानंतर आपलं ॲप रिफ्रेश होतं आणि आपण हा ऑप्शन परत बघू शकता. आता मला जनावरे ॲड करण्यासाठी ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर नवीन जोडा या बटनावर क्लिक करायचं आहे. येथे मला जनावराचा प्रकार निवडायचा आहे, गाय, म्हैस. आता मी इथे गाय निवडतो. यानंतर गायीची जात निवडायची आहे. आता मी इथे जर्शी निवडत आहे. यानंतर गाय दूध देते की नाही, होय नाही या ऑप्शनवर क्लिक करून आपण होय नाही म्हणू शकता. यानंतर आपल्याला गाईचे नाव द्यायचे आहे. आता इथे मी गाईचं नाव देत आहे काऊ नंबर सिक्स. यानंतर टॅग क्रमांक आपल्याला ॲड करायचा आहे. आता मी इथे बारा अंकी टॅग क्रमांक ॲड करतो. यानंतर जन्मतारीख आपल्याला गायीची टाकायची आहे. जन्मतारीख मी आता इथे सिलेक्ट करत आहे. यानंतर गाय प्रतिदिन किती लिटर दूध देते हे आपल्याला टाकायचं आहे. आता मी ते अठरा लिहित आहे आणि सेव्ह करत आहे. तर अशा प्रकारे आपण मोबाईल डेअरी कस सेंटर कस्टमर ॲपमध्ये जनावरांची माहिती भरू शकता. धन्यवाद. यानंतर पुढील भागात आपण बघणार आहोत की आपण कॉम्प्युटरमध्ये ही गोष्ट कशी करणार आहे. ठीक आहे.
नमस्कार, आपलं स्वागत आहे मोबाईल डेअरीमध्ये पुन्हा एकदा. तर आज आता आपण परत शिकणार आहोत मोबाईल डेअरीमध्ये अनुदान ऑप्शन कॉम्प्युटरमध्ये कसा वापरायचा. मोबाईल डेअरीमध्ये एकदा आल्यानंतर आपल्याला कॉम्प्युटरमध्ये असे ऑप्शन दिसतील. यामध्ये आपल्याला अनुदान या ऑप्शनवर जायचं आहे. यानंतर फार्मर हर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनमध्ये आपण गायांची माहिती भरू शकता. इन केस जर तुम्ही तुमच्या शेतकरी बांधवांना फार्मर ॲप दिलेलं नसेल तर तुम्ही स्वतः इथून ही गायांची माहिती भरू शकता. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ॲड न्यू हर्ड या बटनावर क्लिक करायचं आहे. केल्यानंतर आपल्याला कस्टमर कोड सिलेक्ट करायचा आहे. कस्टमर कोड सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला टाईप म्हणजे गाईचा टाईप, गाय गाय आहे की म्हैस हे टाईप सिलेक्ट करायचा आहे. यानंतर ब्रीड कोणती आहे गाईची, जसे की आता मी इथे सिलेक्ट करत आहे जर्सी. यानंतर आपल्याला गाईची बर्थ डेट सिलेक्ट करायची आहे. <clears throat> यानंतर आता मी इथे जन्मतारीख सिलेक्ट केली आहे. जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर मला पुढचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, गाय दूध देत आहे, आहे की नाही. आता माझी गाय दूध देत आहे तर मी इथे एस लिहिणार. यानंतर आपल्याला गाईचं नाव द्यायचं आहे. आता मी इथे देत आहे काऊ टेन आणि यानंतर आपल्याला बारा अंकी गाईचा टॅग नंबर ॲड करायचा आहे. अशा प्रकारे मी ही माहिती सेव्ह करू शकतो. तर अशा प्रकारे आपण पूर्ण गायांची माहिती इथे ॲड करू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला जर ही माहिती एक्सेलमध्ये पाहिजे असेल तर आपण इथे ही एक्सेल डाउनलोड करू शकतो. ही एक्सेल मी डाउनलोड एक्सेल या बटनावर क्लिक केल्यानंतर सेव्ह होते आणि जर तुम्हाला ती कुठे दुसरीकडे वापरायची असेल तर ती तुम्ही वापरू शकता. आता यानंतर मला जर डेली कलेक्शनचा रिपोर्ट पाहिजे असेल तर मी डेली रिपोर्टवर जाणार आहे. यानंतर मला कोणत्या तारखेचं बघायचं आहे ते मी बघणार आहे. आता मी ते अकरा ते सोळा या तारखेमधला बघायचं आहे तर मी ते तारीख सिलेक्ट करतोय अकरा एक दोन हजार चोवीस ते सोळा एक दोन हजार चोवीस. यानंतर मी डाउनलोड या बटनावर क्लिक करत आहे. डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर माझी फाईल डाउनलोड होत आहे. ही फाईल डाउनलोड झाल्यानंतर आता मी ही फाईल ओपन करून बघू शकतो. <clears throat> आता माझी एक्सेल फाईल ओपन झालेली आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता की आपल्याला पूर्ण डेटा आलेला आहे आलेला आहे जसं की serial number, date, farmer I D, फार्मरचं नाव, त्यानंतर त्याचे मॉर्निंगचे इव्हनिंगचे कलेक्शन, यानंतर क्वांटिटी लिटरमध्ये आणि त्यानंतर टॅग टॅग असतात ते, त्यानंतर फॅट एस एन एफ litre आणि टोटल अमाऊंट या प्रकारचा रिपोर्ट आपल्याला मिळून जातो. यानंतर आपल्याला दहा दिवसांचा रिपोर्ट पाहिजे असेल तर आपण टेन डेज रिपोर्टमध्ये जाऊ शकतो आणि इथून आपण डेट सिलेक्ट करून तो डाउनलोड करू शकतो. इथे तुम्हाला एलिजिबिलिटी येस नो हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्ही ही फाईल डाउनलोड करू शकता. तर मी आता समजू शकतो की हा ऑप्शन आपल्याला पूर्णपणे समजलेला आहे. तरी आपल्याला काही अडचण आल्यास आपण मोबाईल डेअरीच्या सपोर्ट नंबरवर कॉल करू शकता. धन्यवाद.